प्रसिद्धीचं माध्यम आहे की अध्यात्माचं माध्यम आहे? भजन हे प्रसिद्धीचं माध्यम आहे की अध्यात्माचं किंवा भक्तीचं माध्यम आहे? कशाचं माध्यम आहे?
उत्तर आता सांगायचं.
लगेच लगेच.
भजन हे प्रसिद्धीचं माध्यम नाही आहे, ते भक्तीचं माध्यम आहे. कारण भजन हे स्वतःसाठी आणि त्या स्वतः त्या नामात तल्लीन होऊन भगवंतापर्यंत पोहोचण्याचं साधन म्हणजे भजन.
जर पटलं असेल तर जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
धन्यवाद.
दुसरा प्रश्न, तुम्ही जी रूपावली घेतलात ती कोणत्या रागामध्ये आहे? तुम्ही जी रूपावली घेतलात ती कोणत्या रागामध्ये आहे?
दरबारी कानडा या रागात सुरुवात आहे. कडव्याला मालकंस राग आहे. तर
बघा, विचार करून सांगा.
नाही, दरबारी आणि मालकंस असं आहे
आणि शेवटचं कडवं
दरबारीमध्ये.
ओके. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बुवानी दोन्ही प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. प्रेक्षकांना पहिला प्रश्न, आहात का तयार सगळे प्रेक्षक? रसिक प्रेक्षकांना पहिला प्रश्न. पहिला, वारकरी संप्रदायातील पहिले कोणते संत ज्यांनी पंढरपूरची वारी केली? वारकरी संप्रदायातील असे कोणते संत ज्यांनी पंढरपूरची पहिली वारी केली? पहिली वारी अशासाठी म्हणतो की त्याच्या अगोदर कुठल्याही संतांनी वारी केली नव्हती. त्यामुळे असे कोणते संत आहेत की त्यांनी पंढरपूरची पहिली वारी केली? जे उत्तर बरोबर देतील त्यांना 100 रुपयाचं बक्षीस आहे. तोपर्यंत ऋतुजा बुवा तुम्ही वाद्य लावून घ्यायचे. योगिता बुवांना दोन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर असल्यामुळे 200 रुपये त्यांना बक्षीस द्यायचे.